तुम्ही विमान प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. तुमच्यासोबत कुणी विमान प्रवास करत असताना वयस्कर व्यक्ती असेल किंवा दिव्यांग प्रवासी असेल तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. अशा प्रवाशासाठी विमानतळावर व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध आहे. त्या सुविधेचा लाभ कसा घ्यायचा जाणून घेणार आहोत या खास व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी नमस्कार. गुरुवारी 15 फेब्रुवारीच्या रात्री मुंबई विमानतळावर एक अतिशय धक्कादायक घटना घडली. एका वयस्कर प्रवाशाचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाला. न्यूयॉर्क ते मुंबई असा प्रवास करणाऱ्या या प्रवाशानं एअरपोर्टवर उतरताच व्हीलचेअरची मागणी केली, पण wheelchair न मिळाल्यानं चालत बाहेर जाताना त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची चौकशी सध्या सुरू आहे. पण एअरपोर्टवर व्हीलचेअरची सुविधा तुम्हाला हवी असेल तर काय करावं लागतं, आम्ही आज ते तुम्हाला सांगणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सुरुवातीला आपण जाणून घेऊया की नेमकं काय करावं लागतं. तर wheelchair सुविधेसाठी विमान कंपनीला पूर्वसूचना देणं अतिशय गरजेचं आहे. ती पूर्वसूचना आपल्याला कधी द्यावी लागेल, तर आपल्याला ही पूर्वसूचना तिकीट बुक करत असतानाच व्हीलचेअरची सुविधा आपल्याला हवी आहे हे त्यांना सांगावं लागेल, तसा उल्लेख आपल्याला करावा लागेल. त्यानंतर wheelchair सर्व्हिससाठी कोणताही एक्स्ट्रा चार्ज जो आहे तो आकारला जात नाहीये. ही सेवा मोफत आपल्याला उपलब्ध करून दिली जाते. तिकीट काढतानाच पण त्याच्याबद्दलची पूर्वकल्पना द्यावी लागते. विमान कंपनीकडून प्रवाशाच्या वेळी हे व्हीलचेअरची व्यवस्था केली जाते. जेव्हा तो एअरपोर्टमध्ये एंटर करतो, जर आधीच कल्पना दिली तर अगदी एंटर करतो तेव्हापासूनच त्याला ती सुविधा दिली जाते. wheelchair सहाय्यक सुद्धा यावेळी जो अटेंडंट असतो तो सुद्धा आपल्या त्या व्यक्तीसोबत असतो, जी सेवा देण्यासाठी त्याला सहकार्य करतो. तर check in, security check, immigration ते विमानात बसेपर्यंत wheelchair असिस्टंट हा सोबतीला असतो. हा अटेंडंट अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तो wheelchair ढकलण्यासाठी किंवा मदत लागली समजा त्या व्यक्तीला तर त्याच्यासाठी उपलब्ध असतो, सोबतीला असतो. wheelchair सुविधा घेणाऱ्या प्रवाशांसाठी एक वेगळी रांग असते. त्याचबरोबर विमानात सुद्धा दिव्यांग ज्येष्ठ नागरिकांसाठी वॉशरूमला जाण्यासाठी wheelchair उपलब्ध असते. कदाचित आपल्याला या सगळ्या गोष्टी माहीत नसतील, पण यापुढे तुम्ही कधीही जर एखाद्या विमानात प्रवास करणार असाल, तुमच्यासोबत अशी व्यक्ती असेल जी व्यक्ती वयस्कर आहे, जे व्यक्ती दिव्यांग आहे, ज्या व्यक्तीला गरज आहे व्हीलचेअरची, तर तुम्ही आता वेळीच या सगळ्या गोष्टींची पूर्वसूचना दिलेली असेल तर तुम्हाला ही सुविधा उपलब्ध होऊ शकते. तुमचा प्रवास अधिक सुखकर, सोयीचा होऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.